बऱ्याच हिंदी आणि इंग्रजी सिनेमांमध्ये आपण असं पाहिलं आहे की जे मिलिटरी ऑफिसर्स असतात, जे टॅक्टाईल वॉर्स वगैरे यासाठी स्पेशलिस्ट समजले जातात, एक वेगळी सेल असते आणि तिथं हे शारीरिक ताकदीपेक्षा त्यांच्या बुद्धिकौशल्याचा जास्त वापर करताना दिसतात. असे काही ठराविक अधिकारी हे त्या प्रत्येक देशाच्या सैन्यासाठी, सैन्य दलासाठी एक ॲसेट्स म्हणून ओळखले जातात आणि त्यांचा वापरही ॲसेट्स म्हणूनच होतो. आपल्याकडेही असे बरेच लोक आहेत. आता आपल्याकडचं एक महत्त्वाचं नाव जर आपण आता ह्या क्षणी घ्यायचं ठरवलं तर सगळ्यात पहिल्यांदा जे नाव आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे अजित डोभाल. आता अजित डोभाल यांचं देशप्रेम, त्यांनी आजवर केलेली देशसेवा याच्या अनुषंगाने आज मी हा एपिसोड तुमच्यासमोर सादर करत नाही, तर तुम्हाला मला खास करून सांगायचं आहे की भारत विरोधी शक्ती ज्या आहेत, ज्या परकीय शक्ती आहेत, विशेषतः अमेरिकेसारखा एक असा प्रगत देश, अतिप्रगत देश, जो त्याच्यासमोर उभा राहणारा कुठलाही छोटा मोठा देश जो त्याच्या डोळ्यादेखत प्रगती करत असेल आणि त्याला स्पर्धा निर्माण करत असेल तर त्याचं खच्चीकरण कसं करायचं, त्याला कसं संपवायचं, यासाठी जे प्रयत्न अमेरिका आजवर करत आलेली आहे, जे अमेरिका कोणत्या कोणत्या देशांबरोबर आजवर युद्ध करत आलेली आहे हे आपण पाहिलं. अगदी व्हिएतनामला सुद्धा सोडलं नव्हतं. या सगळ्या गोष्टींचा हा जो काही इतिहासाचा जो काही धांडोळा आपण जर घेतला, मागोवा आपण घेतला तर आपल्या लक्षात येतं अमेरिका, अमेरिकेतले सत्ताधारी आणि एक डीप स्टेट नावाची जी काही संस्था आहे, जी काही मायावी यंत्रजाल तिकडे निर्माण झालेलं आहे आणि ते कसं आपल्या शत्रू राष्ट्रांना म्हणजे अमेरिकेच्या शत्रू राष्ट्रांना संपवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतं, अहोरात्र हे काम करत असतात. आता यांचा सध्याचा एक नंबरचा शत्रू म्हणजे हिंदुस्थान. आता या भारताला जो बाळसं धरू पाहतोय, जो जागतिक महासत्ता बनू पाहतोय, विश्वगुरू बनू पाहतोय, अशा महासत्तेचे पंख छाटण्याचं किंवा अशा देशाची जी काही उभारी घेण्याची जी ताकद आहे ती कमी करण्यासाठी डीप स्टेट आणि अमेरिकेचे सत्ताधारी, अर्थात आत्ताचा ट्रम्प तात्या ज्या पद्धतीनं काम करायला लागलेत, त्यातलं म्हणजे त्यात अनेक त्याला पदर आहेत, त्यातले एक जे काही षडयंत्र आहे ना ते आता उघड झालं आहे, अलीकडेच उघड झालं आहे. पालघर जिल्हा, पालघर असो, वाडा, मोखाडा, जव्हार, अगदी नाशिकच्या तुम्ही त्र्यंबक किंवा हर्सुल आणि आपण ज्या आदिवासी भागात काम करतो तिथेही म्हणजे गुजरात बॉर्डरला लागून असलेल्या पेठ वगैरे या सगळ्या भागांमध्ये ज्या पद्धतीनं ख्रिश्चन मिशनऱ्यांचा धर्मांतरणाचा जो काही खेळ चालू असायचा त्याला आता एक नवीन कंगोरा लाभलेला आहे. याला नवीन यासाठी म्हणतोय की तो आता उघड झाला आहे, आपल्या आता नजरेसमोर आला आहे.
पण हे सगळं फार पूर्वीपासून होतं बरं का. मी आधी सैन्याचा उल्लेख केला होता. सैन्यातले अधिकारी जे टॅक्टाईल वॉर्स, जे बुद्धीनं खेळतात, त्या बुद्धीनं खेळणाऱ्या काही लोकांना निवडून वेगळं केलं जातं, त्यांची तुकडी बनवली जाते, त्यांच्या मोठ्या बटालियन्स असतात आणि मग हे सगळे लोक प्रत्यक्ष युद्धभूमीवर युद्ध लढून जेव्हा रिटायर्ड होतात किंवा आधीच व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली जाते, बऱ्याचदा काही जखमी सैनिक असतात जे या टॅक्टाईल वॉरमध्ये हुशार असतात, त्यांची बौद्धिक क्षमता तपासली जाते आणि नंतर त्यांना अशा या त्यांच्या बटालियनमध्ये सामील केलं जातं. या बटालियनमधला एक सैनिक james watson. हा james watson कोण आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तत्पूर्वी मी थोडीशी पूर्वपीठिका सांगितली, पार्श्वभूमी विशद केली की ही जी काही बटालियन जी आहे, जी बुद्धीनं डोक्यानं लढते, त्यांना डीप स्टेट आणि अमेरिका भारताच्या विरोधात कसं वापरतंय आणि त्याचा धर्मांतरणाशी कसा संबंध येतोय. मित्रो, आमच्या वसई विरारच्या जवळचं एक गाव आहे भिवंडी. या भिवंडीमधल्या एका आदिवासी पाड्यावर, त्या आदिवासी पाड्याचं नाव आहे भुईशेत चिंदीपाडा. आता या पाड्यावर जिथं जे आदिवासी राहतात हे बिचारे गरीब, यांच्याकडे वर्षानुवर्ष सरकारचं दुर्लक्ष झालेलं, सरकारकडून पायाभूत सेवा, मूलभूत सेवा तिथपर्यंत पोहोचणं कठीण, कारण थोडेसे दुर्गम ठिकाणी राहतात, रस्ते नाहीत, प्राथमिक आरोग्य सुविधा मिळत नाहीत. मग यांच्या नशिबी जे 18 विश्व दारिद्र्य येतं किंवा ज्या हाल अपेष्टा येतात, त्यामुळं हा पिचलेला जो समाज आहे, आदिवासी वनवासी समाज, तो सहजगत्या भुलवला जाऊ शकतो. अगदी एक गोणी तांदळाच्या बदल्यात इथं धर्मांतरण होत होतं, हे तुम्हाला मी यापूर्वी बऱ्याचदा बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. आणि मी ज्या पेठ तालुक्यामध्ये या लोकांशी भिडलो, नडलो आणि त्यांचं जे काही शोषण चालू होतं आपल्या आदिवासी बांधवांचं, ते रोखण्यासाठी तिथला एक पाडा दत्तक घेऊन तिथे मी गेली 2-2.5 वर्ष काम करतोय. आता प्रत्येक ठिकाणी आकार परिवार पोचेल, मी स्वतः जाईन किंवा माझ्यासारखे जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत ते पोचतील, हे सहज शक्य नाही आहे. भिवंडीत नेमकं काय झालं तर हा जो james watson नावाचा जो लष्करी अधिकारी आहे अमेरिकन सैन्यामधला, जो टॅक्टाईल वॉरसाठी ओळखला जायचा, हुशार होता, त्यामधला, त्या बटालियनमधला होता, तो इथं एका विशेष कामगिरीवर पाठवला गेला आहे भारतात. आलाय 2016 साली. तो आला आधी टुरिस्ट विजावर, एखाद्या हॉलिवूड पटाला किंवा एखाद्या अशा रहस्यरंजक सिनेमाला शोभेल अशी कहाणी आहे त्याची. हा आला एक साधा टुरिस्ट म्हणून, काही दिवस गोव्यात फिरला, गोव्यात मजा केली, केरळला गेला, केरळमध्ये मजा केली. दरम्यान तो गोव्यातल्या काही रशियन लोकांना भेटला. आता गोव्यात रशियन मंडळींचं, हिप्पी मंडळींचं जे ड्रग्ज आणि शस्त्रांचं जे काही स्मगलिंग करतात, अशा मंडळींचं प्राबल्य असलेले काही बीचेस आहेत, काही गावं आहेत, अरंबोळ वगैरे, आणि अशा ठिकाणी हा राहून तिथल्या लोकांशी संधान साधून बऱ्याच काही गोष्टी शिकून समजून सवरून भारतीय मानसिकता लक्षात घेऊन तो पुढे केरळला गेला. केरळमधल्या काही देशविघातक हिरव्या ज्या काही लांड्या विजारीतल्या ज्या जाती जमाती आहेत त्यांच्याशी सलगी वाढवून सगळ्या गोष्टी समजून घेऊन त्यांनी जे कच्चे दुवे आहेत भारतीय समाजातले ते हेरले आणि मग तो उतरला महाराष्ट्रात. महाराष्ट्रातल्या बऱ्याच प्रांतांमध्ये हिंडत हिंडत तो मागच्याच आठवड्यात आमच्या पालघरच्या भिवंडीत आला होता. भिवंडीतल्या त्या भुईशेत आणि भुईशेत गावातल्या चिंदीपाड्यामध्ये हा प्रार्थना सभा घेत होता एका घरामध्ये आणि तिथल्या त्या गावच्या पोलीस पाटलाला जेव्हा ही गोष्ट कळली, त्याच्यासोबत काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि जागरूक हिंदुत्ववादी कार्यकर्ते पोचले आणि त्यांनी मग पुढे जे काही केलंय ती एक क्लिप तुम्हाला मी छोटीशी दाखवतो, ती बघा.
ये लोग और पुलिस की टीम के साथ बहस की ये तस्वीरें महाराष्ट्र की भिवंडी जिले की हैं, जहां धर्मांतरण का मामला सामने आया है. बताया जा रहा है कि भिवंडी में सेवाभावी संस्था की आड़ में धर्मांतरण का खेल चल रहा था. गरीब और वनवासी समाज के लोगों को पैसे का लालच देकर उनका धर्मांतरण यहां कराया जा रहा था, जिसका पुलिस की टीम ने पर्दाफाश कर दिया. बता दें कि यहाँ लड़कियों को ईसाई धर्म में धर्मांतरण कराने के लिए कार्यक्रम का आयोजन किया गया था. तभी बजरंग दल के कार्यकर्ता यहाँ पहुंच गए और पूरे मामले का पर्दाफाश हो गया.
या क्लिपमधून जर तुमचा उलगडा झाला नसेल तर मी तुम्हाला सांगतो ह्याच्या मागची कहाणी काय. हा james watson आमच्या वसईतल्या गोखिवरे गावातल्या साईनाथ सरफे नावाच्या एका माणसाच्या संपर्कात येतो. हा साईनाथ सरफे म्हणजे हे धर्मांतरणाचं जे काही रॅकेट चालवणारे जे लोक आहेत त्यांना मदत करणारा स्लीपर सेल, जो वरवर हिंदू धर्माचा मुखवटा धारण करून आपले सगळे सण साजरे करणारे, नावही हिंदू नाव, मराठी नाव, साईनाथ सरफे. आणि मग त्याला मदत करणारा त्या भिवंडीतला भुईशेत जे गाव आहे त्या गावातला मंगेश कोल्हा. कोल्हा म्हणजे खरा कोल्हा नाही, तिकडच्या आदिवासी जमातीतलं एक आडनाव आहे कोल्हा. आता ही सगळी मंडळी मिळून तिथल्या लाजऱ्या बुजऱ्या आणि सदोदित 18 विश्व दारिद्र्यात पिचलेल्या समस्यांनी ग्रस्त असलेल्या, आता ह्या समस्यांना अंत पारावार काहीच नाही आहे. सरकारचं लक्ष यांच्यापर्यंत का जात नाही आणि यांच्यापर्यंत विकास का पोचत नाही, हा जो काही प्रश्न आहे ना तो तुम्ही किती विचार केला तरी सुटणार नाही आणि याचाच फायदा ही मंडळी उचलत असतात. या जेम्स वॉटसनने फार हुशारीनं अशा काही गावांमध्ये जाण्याचा जो चंग बांधला होता त्यासाठी त्यांनी काही लोकांची निवड केली. त्या त्या साईनाथ सरफेला निवडला, आमच्या विरारच्या गोखिवरे गावात राहणारा, तिथून त्याला त्यांनी आपल्या सोबतीला घेतलं. तो भिवंडीतल्या भुईशेतला चिंदीपाड्यात गेला, तिथल्या लोकांना गोळा केलं आणि तिथे मग आमिष दाखवणं म्हणजे धर्मांतरण करताना तो बाप्तिस्मा दिला जातो. तिथं पूर्वी साखरेचे बतासे जे असतात ना, ते बतासे असे दिले जायचे, जिभेवर ठेवले जायचे, पाणी शिंपडलं जायचं, डोक्यावर चापट मारली जायची, असं काहीतरी त्यांच्या धर्मात केलं तर मग तू झाला पाववाला ख्रिश्चन. किंवा आमच्या हिंदूंच्या ज्या वस्त्या असायच्या तिथे एखादा पाणवठा असायचा, एखादी विहीर असायची, त्या विहिरीत पाव टाकले जायचे पूर्वी, शतकानुशतकं लोटली या गोष्टीला. तो पाव टाकला आणि विहिरीत तो पाव दिसला म्हणजे ते पाणी बाटलं आणि ते पाणी ज्याने कोणी चुकून प्यायलं आहे त्याला पाववाला बनवला गेला, तो हिंदूचा ख्रिश्चन झाला. या सगळ्या गोष्टी आपण इतिहासात वाचल्यात, ऐकल्यात. आता प्रत्यक्षात या सगळ्या पाव टाकून पाणी बाटवलं आणि त्या बाटवलेल्या पाण्यामुळं एखादा हिंदू बाटला असं सहसा होत नाही, कोणी तेवढं मनावर घेत नाही. म्हणून हा जो james watson आहे तो सोबत वाईनच्या बाटल्या घेऊन यायचा. थोडी थोडी वाईन सगळ्यांना पाजली. हा बाप्तिस्माचा जो प्रकार आहे ना, जिथं बत्ताशे दिले जायचे त्याच्या जागी हा घोटघोटभर वाईन पाजू लागला. आणि या वाईनच्या आकर्षणापोटी काही लोक यायला लागले. मग काही स्त्रिया असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, या सगळ्यांचं धर्मांतरण होऊ लागलं. पण हे आता पकडलं गेलं आहे. हा james watson तिथं सापडला. तिथं जेव्हा हे कार्यकर्ते पोचले त्यांना सांगितलं गेलं की आम्ही प्रार्थना सभा घेत होतो. प्रार्थना सभा कशासाठी असतात या सगळ्या? मुंबईतही अशा कित्येक प्रार्थना सभा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उधळून लावलेल्या आहेत. तर चंगाई सभा म्हणजे तुमचं चांगलं व्हावं यासाठी प्रार्थना करतात. अरे तुमच्याकडे अनेक स्तोत्र आहेत हिंदू धर्मातली, अनेक अभंग आहेत, अनेक ओव्या आहेत, अनेक भजनं आहेत, जी कधी गायली तर तुमच्या मनावरचा जो भार आहे तो हलका होतो. आमच्याकडच्या कित्येक मंत्रांमध्ये अशी ताकद आहे की ज्या मंत्रांच्या सामर्थ्यानं भले भले होत्याचं नव्हतं झालं, नव्हत्याचं होतं झालेलं आहे. आता त्यावर मी पुन्हा कधीतरी बोलीन. पण हे सगळं जे काही आपलं सामर्थ्य आहे हिंदू धर्माचं ते कुठेतरी झाकळून ठेवून यांच्या चंगाई साबांचा फुल धुमाकूळ चालू आहे महाराष्ट्रभरात, देशभरात. पंजाबात तर केवढ्या मोठ्या प्रमाणात सगळं चालतं. महाराष्ट्रातलाही कुठला कानाकोपरा सुटलेला नाही आहे. अगदी गुपचूपपणे, शांतपणे, कुठे फारसा गाजावाजा न करता, हे कानोकानी कुणाला खबर लागू न देता निरोप पोचवले जातात. मग एका घरात जमतात, तिथं पैशांचं वाटप होतं बऱ्यापैकी. आणि मग अशा पद्धतीचं आमिष दिल्यानंतर गरीब लोक या सगळ्या गोष्टींना भुलतात. पोटापाण्याची भ्रांत मिटते म्हटल्यावरती ते धर्म बदलतात. काय फरक पडतो? हिंदू धर्मात असल्यानंतर जेव्हा मी उपाशी झोपतोय आणि जर मी ख्रिश्चन बनलो आणि त्यावेळेला मला जर दोन घास माझ्या पोटात गेलेले असतील तर तो एक माणूस म्हणून त्या दोन घासांना प्राधान्य देणार आहे. त्याच्या घरात जी काही तांदळाची गोणी येऊन पडते त्या तांदळाच्या गोणीकडे त्याचं लक्ष जास्त जातं, त्याही नपेक्षा भिंतीवरच्या गणपती बाप्पाच्या फोटोकडे, तसबिरीकडे बघत बसवून जर तो माझं कधी भलं होणार आणि मला कधी दोन घास मिळणार अशी विवंचना जर तो दिवस रात्र घेऊन बसत असेल आणि कोणतरी असा पादरी मिशनरी येतो आणि त्याला एक गोण तांदूळाची देऊन जातो, तर तो कुणाला प्राधान्य देणार? हा साधा सोपा एक ठोकताळा आहे. पण हे सगळं रोखण्यासाठी, आपल्या लोकांचं अज्ञान हे जे काय आहे ते मिटवण्यासाठी प्रयत्न हिंदूंनी करायला हवेत, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी करायला हवेत. सरकार काय करते हा एक मोठा प्रश्न आहे. सरकारनं जर यांना मूलभूत सुविधा, यांच्या ज्या आवश्यक ज्या गोष्टी आहेत, ज्या गरजा आहेत त्या पुरवल्या तर मग यांना या सगळ्या गोष्टींसाठी आपला धर्म बदलण्याची गरज लागणार नाही ना. सरकार काय करते तर सरकार सध्या व्यस्त आहे निवडणुकांच्या तयारीमध्ये. सगळे सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष हे आपापल्या पक्षासाठी माल मलिदा, पैसा कमवण्याचे जे मार्ग आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, मुंबई महानगरपालिकेची, ठाण्याची, पुण्याची, नाशिकची, या सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या व्यूहरचनेत हे सगळे व्यस्त आहेत, मग्न आहेत. कुणाला आपल्या धर्माची पडलेली नाही आहे. नशीब बलवत्तर की हा james watson नावाचा जो काही गुप्तहेर आहे अमेरिकेचा, जो अमेरिकेचा एक अजेंडा घेऊन इकडे आलाय आणि एक प्रकारे तो भारताच्या जागतिक महासत्ता होण्याच्या स्वप्नांना सुरुंग लावतोय, काडी लावतोय, तो आपल्या सुदैवानं, देशाच्या सुदैवानं, हिंदू धर्माच्या सुदैवानं सापडला, योग्य वेळी सापडला, हे फार महत्त्वाचं आहे. असे कित्येक james watson या भारतात, या महाराष्ट्रात खेडोपाडी वावरत असतील, आमच्या आदिवासी बांधवांना, गोरगरीब महाराष्ट्रीयन जनतेला भुलवत असतील. काही जण बत्ताशे देतात, काही जण पाण्याचे घोट देतात, तर काही जण वाईनच्या बाटलीतला तो एक पेग देऊन समोरच्याला बाटवत असतात. आता यांच्या वाईनच्या बाटल्या कशा फोडायच्या हे आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना चांगलंच कळतं, पण तेही सध्या नको त्या चाकरीत मग्न आहेत. काही पन्ना प्रमुख आहेत, काही गटप्रमुख आहेत, काही जिल्हा प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांना धर्मापेक्षा ते पक्ष कर्तव्य महत्त्वाचं वाटत असेल, त्यामुळे ते तिकडे बिझी आहेत. पण आपण मात्र आपला धर्म, आपलं हिंदुत्व हे कसं अबाधित राहील आणि हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असल्यामुळं, त्यामुळं आपल्या देशावर येणारं जे काही संकट आहे ते रोखण्यासाठी या अशा अंतर्गत शत्रूंना कसं ठेचून ठेचून मारायचं याचा विचार आपला आपल्यालाच करायचा आहे. काही असेच याच भावनेने प्रेरित झालेले कार्यकर्ते इक्का दुक्का कुठेतरी जागे होतात आणि मग असा हा james watson पकडला जातो. आता पकडला गेला एक जेम्स, बाकीचे किती जेम्स बॉन्ड जे भारतात शिरलेले आहेत त्यांचा शोध घेणं गरजेचं आहे. बघूया या सरकारला जाग येते का आणि हे जे काही धर्मांतरणाच्या आडून या देशाला संपवण्याचं षडयंत्र रचलं जातं आहे ते षडयंत्र हाणून पाडता येतं आहे का. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9 असं म्हणता म्हणता तुम्हाला एक विनंती करतो की कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अनेक व्हिडिओ आता आपण नव्याने सादर करतोय. मागच्या काही दिवसांपूर्वी म्हणा किंवा महिनाभरापूर्वी म्हणा, माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी रेग्युलर व्हिडिओज करत नव्हतो. आता रेग्युलर व्हिडिओज येत आहेत, तर तेही बघायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.